आम्ही पाकिस्तानच्या अणुहल्ल्याच्या धमक्यांना भीक घालत नाही. पाकिस्तानला शंभर किलोमीटर आत घुसून मारलं, यापुढेही आत घुसूनच उत्तर देऊ, अमित शहांचा पाकिस्तानला इशारा. भारतानं पाकिस्तानला धडा शिकवल्यानंतर आज राज्यभरात जल्लोष. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत Nagpur आत तिरंगा रॅली, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत मुंबईमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन. स्वर्गासारखा देश ज्यांनी नरक बनवला त्यांच्या विरोधात लढावंच लागणार, राऊतांच्या पुस्तक प्रकाशनावेळी उद्धव ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल, तर सत्तेचा गैरवापर सुरू, शरद पवारांची सुद्धा सरकारवर टीका. मला अटक करण्याआधी एकनाथ शिंदेंचा फोन आला होता, संजय राऊतांचा दावा, पण तुम्ही काहीही केलं तरी तुमच्या पक्षात येणार नाही, शिंदेंना ठणकावल्याचं संजय राऊत यांचं वक्तव्य. पाकिस्तान आणि नरक हे दोनच पर्याय असतील तर मी नरक निवडेन, संजय राऊतांच्या नरकातला स्वर्ग पुस्तक प्रकाशनावेळी प्रसिद्ध गीतकार जावेद अख्तर यांचं विधान. उपमुख्यमंत्री अजित पवार आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार. महामार्गाची चाळण झाल्यानं चाकरमान्यांचा संताप. रायगडच्या माणगावमध्ये अजितदादा घेणार रस्त्याच्या कामाचा आढावा. एमआयडीसीतील सेंट्रल इंडस्ट्रीला मध्यरात्री तीन वाजता भीषण आग. आगीमध्ये तीन जणांचा होरपळून मृत्यू, पाच ते सहा जण अडकल्याची शक्यता. आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरूच. राज्यातील विविध भागामध्ये अवकाळी पावसाची हजेरी. Nashik मधील चांदवड, Nandurbar, रत्नागिरी, Wardha आणि Parbhani ला झोडपलं. शेती पिकाचं सुद्धा मोठं नुकसान. चक्रीवादळाचं थैमान, एकवीस जणांचा मृत्यू, साडेसहा लाख घरांमधील वीज खंडित. केंटकी आणि मिस मिसुरीसह बारा राज्यांमध्ये सर्वाधिक नुकसान.